आकाशवाणी मुंबई कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सहाव्या राज्य वित्त आयोगाची स्थापना करायला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तपदी ज्ञानेश कुमार यांची नेमणूक. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा आदेश डावलून घाईघाईनं घेतल्याची काँग्रेसची टीका. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि कतारचे अमीर Sheikh Tamim bin Hamad Al Thani यांची शिष्टमंडळ स्तरावर आज नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण चर्चा. वादग्रस्त टिप्पणी प्रकरणी रणवीर अलाहाबादियाला अटकेपासून संरक्षण. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत मुंबईविरुद्धच्या उपांत्य सामन्यात विदर्भाचा पहिल्या डावात तीनशे त्र्याऐंशी धावांचा डोंगर. सहाव्या राज्य वित्त आयोगाची स्थापना करायला राज्य सरकारनं आज मान्यता दिली. मंत्रालयात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतल्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी सुमारे सोळाशे कोटी रुपयांची गुंतवणूक करायला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या योजनेतून अवर्षण प्रवण भागात एक लाख आठ हजार एकशे सत्त्याण्णव हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगावमधल्या वरखेडे लोंढे बॅरेज मध्यम प्रकल्पाच्या पावणे तेराशे कोटी रुपयांच्या तरतुदीलाही सरकारनं मान्यता दिली आहे. यामुळं चाळीसगाव आणि भडगाव तालुक्यातल्या सुमारे आठ हजार तीनशे हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा उपलब्ध होईल. अंमली पदार्थ विरोधी कृती दलासाठी तीनशे शेहेचाळीस नवीन पद निर्मिती करायलाही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळाली. विकिपीडियावर छत्रपती संभाजी महाराजांविषयी लिहिलेला आक्षेपार्ह मजकूर काढण्याचे आदेश राज्य सरकारनं सायबर विभागाला दिले आहेत. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी वार्ताहरांशी बोलताना ही माहिती दिली. देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तपदी निवडणूक आयोगाचे सध्याचे सदस्य ज्ञानेश कुमार यांची नेमणूक झाल्याचं केंद्रीय विधी मंत्रालयानं जाहीर केलं आहे. मुख्य निवडणूक आयुक्तपदाच्या नेमणुकीविषयीचा नवा कायदा लागू झाल्यानंतरची ही पहिलीच नेमणूक आहे. नवीन कायद्यानुसार नियुक्ती समितीची बैठक काल नवी दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी बैठकीला उपस्थित होते. निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीविषयी सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेचा निकाल लागेपर्यंत नवीन आयुक्तांची नेमणूक लांबणीवर टाकावी अशी मागणी राहुल गांधी यांनी बैठकीत मांडली. ज्ञानेश कुमार भारतीय प्रशासकीय सेवेच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या तुकडीतले केरळ कॅडरचे अधिकारी असून त्यांच्याकडे केरळ राज्यशासन तसंच संरक्षण, संसदीय कार्य आणि सहकार मंत्रालयात काम करण्याचा अनुभव आहे. देशाचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ते उद्या कार्यभार स्वीकारतील. ज्ञानेश कुमार यांचा कार्यकाळ सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणतीसपर्यंत आहे. सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आज सेवानिवृत्त होत आहेत. ज्ञानेश कुमार यांच्या जागी वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी विवेक जोशी यांची नेमणूक झाली आहे. ते भारतीय प्रशासकीय सेवेच्या एकोणीसशे एकोणनव्वदच्या तुकडीतले हरियाणा केडरचे अधिकारी आहेत. त्यांचा कार्यकाळ दोन हजार एकतीसपर्यंत असेल.
आयोगाचे तिसरे सदस्य म्हणून केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे माजी अध्यक्ष सुशील चंद्रा यांची यापूर्वीच नेमणूक झाली आहे. दरम्यान मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीविषयी दाखल याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात उद्या तातडीनं सुनावणी होणार आहे. हा मुद्दा न्यायप्रविष्ट असताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्ती समितीनं नव्या मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक जाहीर केल्याची माहिती याचिकाकर्त्यांचे वकील प्रशांत भूषण यांनी न्यायालयात दिली. तेव्हा न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटेश्वर सिंग यांनी उद्या तातडीनं सुनावणी घेऊ असं सांगितलं. निवड प्रक्रियेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलेलं असताना मुख्य निवडणूक आयुक्तांच्या निवडीचा निर्णय मध्यरात्री जाहीर करणं प्रधानमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्र्यांना अशोभनीय असल्याची टीका लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली आहे. सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी सुनावणी होणार असल्यानं काल रात्री या निवडीसाठी आयोजित केलेली बैठक पुढं ढकलण्याची सूचना राहुल गांधी यांनी केली होती. आपलं मत वेगळं असल्याचं पत्रही निवड समितीला दिलं होतं असं त्यांनी समाजमाध्यमावर स्पष्ट केलं आहे. ते निवड समितीचे सदस्य आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करून आणि निवड समितीतून सरन्यायाधीशांना वगळून मोदी सरकारनं आपल्या निवडणूक प्रक्रियेच्या एकात्मतेविषयी कोट्यवधी मतदारांची चिंता वाढवली आहे असं राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि कतारचे अमीर Sheikh Tamim bin Hamad Al Thani यांची शिष्टमंडळ स्तरावर आज नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. शेख तमीम यांचं काल रात्री नवी दिल्ली विमानतळावर आगमन झालं. त्यावेळी प्रधानमंत्री मोदी यांनी त्यांचं स्वागत केलं. राष्ट्रपती भवनात पाहुण्यांना पारंपरिक मानवंदना देण्यात आली. शेख तमीम यांच्यासोबत उच्चपदस्थ शिष्टमंडळ आलं असून व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा आणि तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्याबद्दल या दौऱ्यात ते चर्चा करणार आहेत. कतारबरोबर भारताचे दृढ आर्थिक संबंध आहेत. अनेक कतारी कंपन्यांनी भारतात तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा, विमानतळ, बंदरं अशा विविध क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आहे. कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीजतर्फे आयोजित भारत कतार संयुक्त व्यापार मंचाच्या कार्यक्रमात भारत आणि कतार दरम्यान दोन समझोता करार झाले. कतारचे वाणिज्य मंत्री शेख फैजल बिन थानी अल थानी आणि केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल कार्यक्रमाला उपस्थित होते. राष्ट्रीय नागरी भूस्थानिक आधारित जमीन सर्वेक्षण अर्थात नक्षा या उपक्रमाचं उद्घाटन आज केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते होणार आहे. या अंतर्गत सव्वीस राज्यांमधल्या नागरी भागात भूसर्वेक्षण केलं जाणार आहे. शहरी भागात जमिनीच्या मालकीचे अचूक आणि विश्वासार्ह तपशील तयार व्हावेत यासाठी जमीन नोंदणी करणं आणि माहिती अद्ययावत करण्याचं काम केलं जाईल. माहिती तंत्रज्ञानावर आधारित या यंत्रणेमुळे पारदर्शकता, कार्यक्षमता वाढेल आणि शाश्वत विकासालाही त्याचा हातभार लागेल असं ग्रामविकास मंत्रालयानं नमूद केलं आहे. राज्यातल्या दहा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे सर्वेक्षण होणार आहे. त्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड तसंच बुलढाणा नगरपरिषद क्षेत्राचा समावेश आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती सूर्यकांत आणि एन कोटेश्वर सिंह यांच्या खंडपीठानं यूट्यूबर रणवीर अलाहाबादियाला वादग्रस्त टिप्पणी प्रकरणी आज झालेल्या सुनावणीत अटकेपासून संरक्षण दिलं आहे. रणवीर विरोधात अनेक पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हा दाखल झाला होता. त्याविरोधात रणवीरनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. रणवीरच्या टिप्पण्यांवर सर्वोच्च न्यायालयानं ताशेरे ओढले. तसंच त्याला आपलं पारपत्र पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आणि न्यायालयाच्या पूर्वपरवानगीशिवाय देश न सोडण्याचे निर्देश खंडपीठानं दिले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत असतील तर त्यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. त्या आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. या प्रकरणाला एकोणसत्तर दिवस पूर्ण झाले तरी अद्याप तपास पूर्ण झालेला नाही. आपण येत्या दोन दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहोत, असंही सुळे यावेळी म्हणाल्या. काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज कार्यभार स्वीकारला. मुंबईच्या टिळक भवन मुख्यालयात सपकाळ यांनी मावळते प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून पदाची सूत्र स्वीकारली. जातीवादी शक्तींच्या विरोधात लढा देण्यासाठी आणि काँग्रेस पक्षाचा विचार राज्यात सर्वत्र पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सपकाळ यावेळी म्हणाले. यावेळी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला, विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत नागपूरमध्ये सुरू असलेल्या उपांत्य सामन्यात विदर्भानं पहिल्या डावात मुंबईसमोर तीनशे त्र्याऐंशी धावांचा डोंगर उभारला आहे. काल नाणेफेक जिंकून विदर्भानं प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. दिवसअखेर त्यांच्या पाच बाद तीनशे आठ धावा झाल्या होत्या. मुंबईचा डाव सुरू झाला असून चहापानापर्यंत त्यांच्या दोन गडी बाद पंच्याऐंशी धावा झाल्या होत्या. अहमदाबादमध्ये दुसरा उपांत्य सामना केरळ आणि गुजरात दरम्यान सुरू असून केरळनं काल पहिल्या दिवसअखेर चार बाद दोनशे सहा धावा केल्या. आज दुसऱ्या दिवशी शेवटचं वृत्त मिळालं तेव्हा त्यांच्या पाच बाद तीनशे चोपन्न धावा झाल्या होत्या. हिंगोली जिल्ह्यातल्या ग्रामसेवक संघटनेनं आजपासून असहकार आंदोलन सुरू केलं आहे. मागच्या पाच वर्षांपासून रखडलेले आदर्श ग्रामसेवक पुरस्कार वितरित करावेत, प्रगती योजनेचा लाभ द्यावा, डोंगरकडा इथल्या चौदाव्या वित्त आयोगाच्या कामाचं मूल्यांकन करावं, वैद्यकीय प्रतिपूर्तीची देयकं तातडीनं निकाली काढावीत, मुद्रांक शुल्काची परिपूर्ण माहिती द्यावी यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. वारकरी संप्रदायातल्या योगदानासाठी जळगाव जिल्ह्यातले ज्येष्ठ कीर्तनकार ह भ प ज्ञानेश्वर माऊली परदेशी यांना यंदाचा राज्यस्तरीय पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील स्मृती संत सेवा पुरस्कार जाहीर झाला आहे. पुढच्या महिन्यात सतरा तारखेला लोणी बुद्रुक इथं या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात येणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सहाव्या राज्य वित्त आयोगाची स्थापना करायला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता.
देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तपदी ज्ञानेश कुमार यांची नेमणूक. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा आदेश डावलून घाईघाईनं घेतल्याची काँग्रेसची टीका. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि कतारचे अमीर शेख तमीम बिन हमद अल थानी यांची शिष्टमंडळ स्तरावर आज नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण चर्चा. वादग्रस्त टिप्पणी प्रकरणी रणवीर अलाहाबादियाला अटकेपासून संरक्षण. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत मुंबईविरुद्धच्या उपांत्य सामन्यात विदर्भाचा पहिल्या डावात तीनशे त्र्याऐंशी धावांचा डोंगर. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी पाच वाजता. नमस्कार.